Yes news मराठीच्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
लढ बापू लढ, नगरपालिकांच्या निवडणुकीत नेते लावून देणार कार्यकर्त्यांमध्ये कुस्त्या.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सूटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
खासदारकी तसेच आमदारकीच्या निवडणुका या नेत्यांच्या असतात. यासाठी कार्यकर्ते राब राब राबतात. आपल्याला तिकीट मिळेल म्हणून आमदार खासदारांच्या पाया पडणं असो किंवा त्यांच्या सतरंज्या उचलणं असो, कार्यकर्ते प्रामाणिकपणे काम करतात. आता नगरपालिकांच्या निवडणुका जाहीर झाल्या आहेत आणि त्यानंतर लगेचच जिल्हा परिषद आणि महापालिकांच्या निवडणुका जाहीर होतील. या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका कार्यकर्त्यांच्या निवडणुका समजल्या जातात. यासाठी नेत्यांनी आपल्या कार्यकर्त्यांना न्याय देणे अपेक्षित असते. मात्र आता महायुती किंवा महाआघाडी होणार नसून जो तो पक्ष आपल्या मित्रपक्षाच्या विरोधात लढणार असेच दिसते. महायुती म्हणून निवडणुका लढवायच्या का याबाबत स्थानिक पातळीवर निर्णय घ्यावा असे देवेंद्र फडणवीस म्हणाले. जो तो स्वबळाची भाषा करतोय, त्यामुळे अजित पवार गट, एकनाथ शिंदे गट अस्वस्थ आहे. अशीच अवस्था शरद पवार गट, काँग्रेस आणि उद्धव ठाकरे सेनेत आहेत. त्यामुळे आपला आमदार, आपला खासदार निवडून यावा यासाठी एकमेकांच्या विरोधात भांडण करणाऱ्या कार्यकर्त्यांना ताकद देण्याऐवजी आता पुन्हा युती किंवा आघाडी न करता कार्यकर्त्यांमध्ये कुस्त्या लावून तमाशा बघण्याचा उद्योग सर्वच राजकीय पक्ष करणार असे दिसते. त्यामुळे प्रत्येक पक्षाची ताकद किती हे या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीनंतरच दिसेल. Solapur महापालिकेच्या प्रशासन अधिकारीपदी धाराशिव येथील शिक्षण विस्तार अधिकारी मल्हारी माने यांची शासनाकडून नियुक्ती. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष अजित पवार यांच्या पोस्टला टोमॅटो आणि दगड फेकून मारल्याप्रकरणी सोलापुरातील प्रहार जनशक्ती पक्षाचे अजित कुलकर्णी यांच्यासह बारा जणांविरोधात सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल. सोलापुरात बुधवारी सायंकाळी हुतात्मा स्मृती मंदिरात सोबतीचा करार या कार्यक्रमात वैभव जोशी आणि दत्तप्रसाद कानडे यांनी सादर केली विविध गीते आणि गझल. सोलापूरच्या हुतात्मा स्मृती मंदिरात सांस्कृतिक कार्य संचालनालयाच्या वतीने आजपासून वीस नोव्हेंबरपर्यंत राज्य नाट्य स्पर्धा, एकूण एकोणीस प्रयोगांचे होणार सादरीकरण. महापूर आणि अतिवृष्टीने बाधित झालेल्या राज्यातील साठ लाख शेतकऱ्यांना एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी रुपयांचे मदत पॅकेज वितरण अजूनही सुरूच.
Platinum, the biggest upcoming mall in Solapur. Get ready to shop, dine, explore. Secure your prime space. Endless investment possibilities. The project by Ganesh Ramchandra Apte. Contact with our investment team double nine double two six two eight six two eight and nine six zero seven six two eight six two eight. Platinum Mall, Vishnu Mill Compound, Solapur.
ह्युंदाईच्या सर्वाधिक कार विक्री करणारे सोमाणी हुंदाई आता आपल्या सोलापुरात. क्रेटा, व्हेन्यू, अल्कायझर कार पेट्रोल आणि डिझेलमध्ये उपलब्ध. सर्वाधिक विक्री झालेली क्रेटा पेट्रोल, डिझेल याशिवाय आता इलेक्ट्रिकमध्ये. Exter, Aura, Grand i ten Nios गाड्या सीएनजी मध्ये आणि तेही झिरो डाऊन पेमेंटमध्ये उपलब्ध. सोमाणी हुंदाईला आजच भेट देऊन आपल्या स्वप्नातील कार बुक करा. भव्य अशा प्रशस्त शोरूमला आजच भेट द्या. पत्ता: सोमाणी हुंदाई, हॉटेल बालाजी सरोवर जवळ, होटगी रोड, Solapur. संपर्क nine double two five one seven nine three double zero.
संत नामदेव महाराजांच्या पालखीच्या पन्नास दिंड्या, तीन हजार भाविकांसह आळंदीवारी. पंढरी नगरीचा निरोप घेत पालखी सोहळा वारकऱ्यांसह मार्गस्थ. मुंबईत काल उच्च न्यायालयाच्या नव्या इमारतीचं भूमिपूजन सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या हस्ते पार पडले. या सोहळ्याला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार उपस्थित होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत उद्या मंत्रालयात वंदे मातरमचे समूहगान. सार्ध शताब्दी वर्षानिमित्त मंत्रालयात कार्यक्रमाचं आयोजन. सरकारी जागा विकली कशी? पार्थ पवारांवर चारशे वीसचा गुन्हा दाखल करा, सेल डीड रद्द करा, विजय वडेट्टीवारांची मागणी. एलॉन मस्क यांच्या स्टारलिंकचा Maharashtra शी करार. Maharashtra भारतातील पहिले राज्य. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत बुधवारी सामंजस्य करार करण्यात आला. या सामंजस्य करारामुळे अत्याधुनिक तंत्रज्ञान उपलब्ध होणार, असा विश्वास फडणवीस यांनी व्यक्त केला. पार्थ पवारांनी अठराशे कोटींची जमीन केवळ तीनशे कोटीत घेतली. स्टॅम्प ड्युटी फक्त पाचशे रुपये दिली, अंबादास दानवेंच्या आरोपाने खळबळ. ज्येष्ठ अभिनेत्री नीना कुलकर्णी यांना विष्णुदास भावे गौरव पुरस्कार प्रदान. सांगलीत पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते पदक पुरस्काराने सन्मानित. राष्ट्रीय कुष्ठरोग निर्मूलन कार्यक्रमाअंतर्गत कोल्हापूर जिल्ह्यात चारशे चौऱ्याऐंशी सर्वेक्षण टीम कार्यरत. कुष्ठरोग मुक्त कोल्हापूर मोहीम होणार गतिमान. पुणे कोथरूड परिसर गोळीबार प्रकरण. कुख्यात निलेश घायवळ टोळीवर आणखी एक Maharashtra संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायद्यान्वये मकोकाची कारवाई.
विवाह बंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन आर एस मोगले विवाह कलेक्शन. पैठणी, सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची सिल्क, ब्रायडल घागरा, ड्रेस मटेरियल, सुटिंग व शर्टिंग. आर एस मोगले एकोणीसशे एकोणतीस पासून, चाटी गल्ली, Solapur.
Lords ply laminates सहाशे रुपयांपासून तीन हजार रुपयांपर्यंत सर्व प्रकारचे laminates, new mica, green lamp, sky lamp, Bravio, Dobby mica, sky decor तसेच alabaster, mosaic, artificial grass, veneer, stone veneer, louvre, charcoals, natural stone, metal wall decor, wooden panel, pebble mosaic, Korean seats या सर्व प्रकारचे डेकॉर आयटम्स उपलब्ध. लॉर्ड्स प्लाय लॅमिनेट्स, नवीन डब्ल्यू आय टी कॉलेज समोर, Solapur. मोबाईल एक्क्याण्णव बहात्तर एकवीस सतरा अडुसष्ट.
राज ठाकरेंचा आज पुणे दौरा. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बैठका. पदाधिकाऱ्यांसोबत राज ठाकरे साधणार संवाद. मांत्रिकाकडून उच्च शिक्षिताला चौदा कोटींचा गंडा. मुलींच्या आरोग्यासाठी इंग्लंडमधील घरासह सर्व संपत्ती विकण्यास भाग पाडले. पुण्यातील घटना. विषाणू विज्ञान प्रयोगशाळेत साठ कोटी रुपयांच्या खर्चास मान्यता. सार्वजनिक आरोग्याचा महत्वाकांक्षी प्रकल्प पुण्यात उभारणार. आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांचे निर्देश. अभिनेता सलमान खान विरोधात गुन्हा दाखल. पान मसाल्याच्या जाहिरातीमुळे सलमान खानच्या अडचणीत वाढ. रायगडमधील प्रसिद्ध मुरुड जंजिरा किल्ला पर्यटकांसाठी केला खुला. पर्यटन उद्योगाला मिळणार चालना. पर्यटकांमध्ये आनंदाचे वातावरण.
Kia, movement that inspires.
पहिल्या टप्प्यात बिहार विधानसभा निवडणुकीसाठी मतदानाला आज सकाळपासून झाली सुरुवात. राज्यातील अठरा जिल्ह्यांमधील एकशे एकवीस मतदारसंघांमध्ये मतदान सुरू आहे. लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी आज हरियाणा विधानसभा निवडणुकीत मते चोरी झाल्याचा आरोप करताना सत्ताधारी भाजप आणि निवडणूक आयोगावर पुन्हा केला हल्लाबोल. पंचवीस लाख मतांची चोरी झाल्याचा केला आरोप. महिला क्रिकेट विश्वचषक विजेत्या भारतीय संघाने नवी दिल्लीत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या निवासस्थानी जाऊन घेतली भेट. भारत ऑस्ट्रेलिया टी ट्वेंटी मालिकेतील चौथा सामना आज दुपारी दोन वाजता क्वीन्सलँडच्या करारा ओव्हल मैदानावर होणार. गुगल उभारणार अवकाशामध्ये डेटा सेंटर. कंपनी यंत्रणेच्या माध्यमातून अवकाशामध्ये ए I computing सिस्टीमचा सेटअप उभारणार.